रोहा नगर परिषदेनं अयोग्य माणसाकडून रहिवाशांच्या मालमत्तेचे सर्वे करून भरमसाठ कराच्या नोटिसा बजावल्यानं रहिवासी हैराण झालेत आणि संतापही व्यक्त करत आहेत. Raigad जिल्ह्याच्या रोहा नगर परिषदेकडून रहिवाशांच्या मालमत्तेचा अयोग्य माणसाकडून सर्वे करून भरमसाठ कराच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे येथील रहिवासी हैराण आहेत आणि संतापही व्यक्त करत आहेत. या अनुषंगानंच रोहा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय एडके यांनी रहिवाशांची सभा घेतली आणि बजावण्यात आलेल्या नोटीस बाबतीत खुलासा दिला की या नोटिसा अंतिम नाहीत, रहिवाशांनी हरकती नोंदवाव्या. या सभेत रहिवाशांतर्फे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांनी मुख्याधिकारी अजय एडके यांना विनंती केली की योग्य माणसाकडून पुन्हा सर्वे करून कराच्या योग्य नोटिसा द्या, वाढीव कराच्या नोटिसा मागे घ्या, अन्यायकारक कर भरणार नाही. यावेळी रहिवाशांनीही संताप व्यक्त करत आपल्या व्यथा व्यक्त केल्या. सदर सभेत नगराध्यक्ष संतोष पोटफोड यांच्यासह अप्पा देशमुख, मयूर दिवेकर, महेंद्र गुजर, महेश कोल्हाटकर, यज्ञेश भांड, प्रशांत देशमुख, वसंत शेलार, विजया गोखले, अदिती शिंदे, नीलम ओंकार आदी उपस्थित होत. रहिवाशांचा महत्त्वाचा मुद्दा असताना सुद्धा उपस्थितीत मात्र कमीच होती.
इच्छितो, त्या नोटीस ज्या गेलेल्या आहेत त्या सर्व आपल्या फायनल नोटीस नाही आहे. रोहा नगरपालिकेने सर्वेक्षण करून ज्या मालमत्तामध्ये काही बदल झालेला असेल, वापर बदल झाला असेल किंवा वाढीव बांधकाम झालेलं असेल, त्या अनुषंगाने आपण सर्वे केलेला आहे. तो सर्वे करून आपण त्यांना फ्रेश नोटीस दिलेल्या आहेत. त्या नोटीस या अंतिम नोटीस नसून त्यांना नगरपालिकेमध्ये आपण फॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे, ज्याच्या थ्रू नागरिक आपल्या नगरपालिकेत येऊन आक्षेप घेऊ शकतात. त्या जवळपास एक महिन्याचा कालावधी आपण दिलेला आहे. नागरिकांचा आक्षेपाचा आपण विचार करून त्याच्या बाबतीत सुनावणी घेऊनच नंतर पुढे आपण ती डिमांड फायनल करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही नागरिकाने एकदम असं घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. जर नगरपालिकेमार्फत कोणत्या पर्टिक्युलर प्रॉपर्टीवर चूक झालेली असेल तर ती सुद्धा सुधारण्यात येईल.
आत्ता जे आपल्या वाढीव घरपट्टीबाबत नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली, त्यामध्ये मी सर्व नागरिकांच्या वतीने एक त्यांना विनंती केलेली आहे का शक्यतो ज्या काही नागरिकांना ह्या वाढीव घरपट्टीच्या मालमत्ता कराच्या नोटिसा गेलेल्या आहेत त्या रद्द करण्यात यावा, त्याचं पुनर्वलोकन व्हावं आणि मगच त्याची पुढील कारवाई व्हावी. परंतु जर काही अडचणी त्यांना असतील तर नागरिकांना दुसरं मी एक विनंती करेन का आपल्याला आलेल्या नोटिसांना शक्यतो लवकरात लवकर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यात यावं. तिसरे माझी एक नागरिकांना विनंती राहील, शेवट नगरपालिका आहे, वाढीव घरपट्टी आले म्हणून कोणी कर भरू नये असं नाही, तर जी काही आपली गेल्या वर्षीची घरपट्टी असेल, गेल्या टाईमची घरपट्टी असेल तर निदान तेवढी रक्कम ताबडतोब नगरपालिकेमध्ये आपल्या सोयीनुसार भरण्यात यावी आणि वाढीव घरपट्टीचा किंवा कराचा एकही रुपया भरण्यात येऊ नये, त्याचा त्या बाबतीत लवकरात लवकर शासनाकडून योग्य तो निर्णय लावून घेण्यात येईल. आपले शेवट हा जो निर्णय होणार आहे तो माझ्या माहितीप्रमाणे हा जिल्हाधिकारी यांच्या दरबारात होईल. आपले सर्वांचे लाडके नेते खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेतभाई हे तिघेही त्याच्यामध्ये लक्ष घालून लोकांच्या दृष्टीने जे काही अन्याय होत असेल तो दूर नक्की केला जाईल, याबद्दल लोकांनी खात्री बाळगावी. फक्त पुन्हा माझी एक विनंती राहील का ऑब्जेक्शन हे प्रत्येकाने नगरपालिकेमध्ये द्यावं. जी काही आपली गेल्या वर्षीची घरपट्टी आहे ती नागरिकांनी वेळेत भरावी, एवढे मी दोन विनंत्या करतो.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.